तर अशा सगळ्या कारवायांपासून स्वतःला दूर ठेवा आणि बाकीचं रामायण नको. मित्रांनो, नवीन असाल तर थोडं जरा विषयाला धरून चालत जा. SB नमस्कार म्हणतायत. अनिकेत शिंदे, नांदेड कधी होणार मोजणी? सांगोला अजून काहीच हालचाल नाही, ना मोजणी ना नोटीस. एक लक्षात घ्या, सुजाण नागरिक बना. जो आशय इथं प्रश्नार्थक आहे त्या आशयानेच चालायचं. आज 1 एप्रिल मंगळवार, ठीक आहे. उद्याचा बुधवारमध्ये असेल, गुरुवारी किंवा शुक्रवारी. आमच्याकडं तर माहिती आहे की करमळापूर वर्धा येथे संयुक्त मोजणी सुरू होणार आहे. किती दिवस होईल, काय होईल, किती गट आहेत ते स्थानिकला आपण पाहू शकता. त्यानंतर लगोलग आणखीन देखील वेळापत्रक आलेली आहेत. ज्यांनी कोणी पाठवलेली नाहीत त्यांनी कृपया व्हॉट्सअप नंबर 9307616630 वरती पाठवण्याचा कृपा करावी, जेणेकरून 12 जिल्ह्यातून, डझनभर जिल्ह्यातून, काही डझन तालुक्यातून, शेकडो गावांमधून हजारो गटधारक सत्य माहिती समोर येण्याची वाट पाहत असतात. विशेष करून आपणा सर्वांना माहिती आहे की याबाबत ॲक्युरसीच्या बाबतीत आपला नाही का स्ट्राईक रेट किती आहे माहितीच्या बाबतीत. अगदी पायलिंग चालू असताना काही मिनिटामध्ये, तुमचं सीमांकन चालू असताना काही मिनिटामध्ये आपलं एकमेव जगातलं चॅनल आहे की शक्तिपीठची इत्यंभूत माहिती अगदी 25-26 डिसेंबर 2022 पासून आत्ता या क्षणापर्यंत आपणास देत आहे. आणि त्याच अनुषंगाने राजकीय डाव किंवा संविधानिक पेच किंवा राजकीय पेच संविधानिक डाव असा गूढगर्भित आशय मनात ठेवून एक प्रश्न विचारलेला आहे. तो किती जिल्ह्यांना लागू होतो किंवा नाही लागू होत किंवा त्याचे काय प्रावधान आहेत कायद्यामध्ये, हे हा वेगळा विषय आहे. आपलं एक ढोबळमानाने आपण आज एक कौल मागितला आहे जनतेला की एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला कसा क्रम असा वाटतो की संकेतस्थळावरती ज्यावेळेस गट जाहीर झालेले आहेत मार्च 2024मध्ये, तर तेच किंवा काही फरकाने असतील तर ते गट आधी अधिसूचनेद्वारे स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर प्रकटनाद्वारे कळवणं गरजेचं आहे का, आणि मगच त्या अनुषंगाने संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट होणे अभिप्रेत. तर कायदेशीर बाबी वेगळ्या आहेत, काय चाललेलं आहे काय नाही त्याच्यावरती आपण भाष्य करत नाही आहेत. आपण एक सर्वसाधारण सदविवेक बुद्धीने आज हा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं देखील सकारात्मक होय किंवा यस एवढंच आपल्याला अभिप्रेत आहे, नकारात्मक नो किंवा नाही एवढंच अभिप्रेत आहे. आपण नेहमी फक्त आपल्या दर्शक प्रेक्षकांच्या मनात काय चाललेलं असतं हे टटोलण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, बाकी कायदे पंडित आणि अभियंते बसलेले आहेत. काय करायचं काय नाही करायचं ते कित्येक पटीने जाणत आहेत. अशाच लोकांच्या आज अस्तित्वामुळं आपलं संविधान टिकून आहे. अनागोंदी ह्या भ्रष्ट मानसिकतेतून प्रेरित असतात, त्या अल्पायुषी ठरतात, त्या जास्त काळ निभाव धरू शकत नाहीत. प्रक्रियेत देखील काही गदारोळ होणं हे देखील अवैध, अनधिकृत आणि असंवैधानिक असतं. हे आपण नवी मुंबईच्या विमानतळाच्या जमीन अधिग्रहणाच्या भूसंपादनाच्या विषयामध्ये पाहिलेलं आहे. त्या गावाचं नाव आठवत नाही आत्ता मला. आत्ता एक 8-15 दिवसापूर्वीचीच बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयाने तसे ताशेरे ओढलेले आहेत. त्याचं पुढं काय झालं काय नाही झालं याच्यावरती आत्ता चर्चा करणं अभिप्रेत नाही आहे. आत्ता जे काही समोर आहे त्याबाबत एक मार्मिक प्रश्न आहे. तर आपणास काय वाटतं, आपलं मत काय? आणि जरी हे लाईव्ह संपलं, आपण जेव्हा केव्हा ऐकत असाल तेव्हा देखील आपण आपलं मत कळवू शकता. कारण इथं चाटबोर्डवरती पिन केलेला आहे मेसेज. अधिसूचनास्थानिकवृत्तपत्रात जाहीरप्रकटनाद्वारेमगचसंयुक्तमोजणी जॉईंट मेजरमेंट @MrX-V6R YouTube चॅनलचं नाव आहे. कमेंटमध्ये आपली परिस्थिती कळवा असं तिथं आम्ही विनम्र आवाहन करत आहोत. 27,000पेक्षा जास्त गटधारक आहेत. कोणाचे शक्तिपीठचे शेकडो गावं आहेत, डझनावर तालुके आहेत आणि डझनभर जिल्हे आहेत. तर कुठंही कुठल्याही.